Amravati भूमिलेख कार्यालयातील अमोल हिवसे, आकाश नागदिवे व स्वप्नील पवार हे गेल्या तीन महिन्यापासून बँकॉक विदेश फिरायला गेले. याबाबत कार्यालयाला कोणतीही पूर्वसूचना न देता गेल्याचा आरोप करीत क्रांती सेना संघटनेचे अध्यक्ष रितेश तेलमोरे यांनी केला असून कारवाईची मागणी केली. तीनही कर्मचारी विरोधात अनेक तक्रारी असून कर्मचारी अमोल हिवसे यांनी शहरातील व्यापारीच्या शेत जागेच्या मोजणी केल्या, त्यात एका जागेच्या नोंदणीचे पाच लाख रुपये घेतात असा थेट आरोप रितेश तेलमोरे यांनी आपल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून व्यक्त केला. या प्रकरणात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारी भूमी अभिलेख कार्यालयात जाऊन घोषणाबाजी केली. येथील अधिकारी कर्मचाऱ्यांना सहकार्य करतात. कामे घेऊन येणाऱ्या नागरिकांना वर्षभर कार्यालयात चकरा माराव्या लागतात. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यांच्या विरोधात कारवाई झाली नाही तर महसूल मंत्र्यांचा आम्ही निषेध करू असा इशारा रितेश तेलमोरे यांनी दिला.
आंदोलनाचा.
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष. आमचा गेल्या दोन ते तीन महिन्यापासून आम्ही भूमी अभिलेखचे तीन कर्मचारी आहे, अमोल हिवसे, आकाश नागदिवे आणि सचिन स्वप्नील पवार. हे बँकॉक पटाया इथं कोणतीही पूर्वसूचना न देता बँकॉक पटाया दरवर्षी फिरायला चालले. फिरायला जायला आमची काही हरकत नाही आहे, तुम्ही तुमच्या पैशानं कुठेही जा, आम्हाला काही आम्हाला काही घेणं नाही आहे त्याचं. पण शासनाला कोणतीही सूचना न देता शासकीय कर्मचाऱ्याला नियम आहे का बा शासकीय कर्मचारी जर फॉरेनला कुठं फिरायला जात आहे तर त्यांना रीतसर अर्ज द्यावा आणि सुट्टी घ्यावी आणि फिरायला जावं. त्याच्यानंतर या भूमी अभिलेखमध्ये इतक्या तक्रारी आहे का जे शेतकरी लोक असतात त्याच्या ज्या मोजण्या असतात त्या मोजण्या व्यवस्थित होत नाही. आणि हा स्वप स्वप्नील पवार, आकाश न नागदिवे आणि अमोल हिवसे, अमोल हिवसेनं अमरावती शहरामधील जेवढेही आजूबाजूचे शहर आहे या शहराच्या बाजूच्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या मोजण्या केलेल्या आहे. एका मोजणीचे पाच लाख दहा लाख रुपये घेते. कोणतंही काही प्रॉब्लेम क्रिएट करत असेल तर मोजणी इकडची तिकडे, तिकडची इकडे करते आणि पूर्ण व्यापाऱ्यापासून पैसे घेते. अमरावती शहरातले राजकारणी लोक आहे, राजकारणी लोक यायले पैसे देतात, याच्या जे व्यापारी आहेत आपल्या शहरातले ते पैसे देतात, त्याचे कामं करतात. विनाकारण नागरिकाले नागरिकाले त्रास देणं आहे, याच्यावर कारवाई व्हावी. आम्ही तीन महिन्यापासून पाठपुरावा करून राहिलो. हा जो आता बोळाके म्हणून साहेब आहे हा इतका मुजोर आहे का तो म्हणते प्रभारी आहे म्हणते, मी म्हणते याच्यावर कारवाई करत नाही म्हणते मी. आता दोन हजार पंचवीसमध्ये गेले ते, आता सध्या काय माहीत कुठे आहे ते.
सध्या कुठे आहे आता?
पुरावा काय आम्ही माहिती काढली आहे त्यांच्या पासपोर्टवर. पुरावा सगळ्यात मोठा कसा आहे, आपण देश सोडला आपल्या पासपोर्टवर येते, बरोबर आहे. माझ्याकडे पासपोर्ट आहे, मी पासपोर्ट दाखवतो तुम्हाला. त्या पासपोर्टवर ते शिक्का येते देशावर, देश सोडला का. या अधिकाऱ्यांनी पासपोर्ट चेक करा ना, पासपोर्ट चेक करा, माहीत पडून देईल गेले का नाही गेले. आता त्यांनी पुत्र त्यांनीच पत्र दिलं आहे का बा यांची आस्थापनावर कोणतीही एंट्री नाही आहे.
आपले आ- आता काय?
मागणी आहे का या तिन्ही यांना निलंबित करण्यावे करण्यात यावं व देशाची सुरक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक का जे हे मोजणी करतात मोजणी करतात ना हे मोजणी करतात तर ते जे जी पी एसद्वारे मोजणी करतात आणि यांनी हे पुरावे जर बाहेर देशातल्या लोकांना दिले असेल तर दिली असती ना, अहो, देऊ शकतात ना.
हं.
हे बँकॉक पटाया वाय पाकिस्तान गेले असतील तर देशाची सुरक्षा धोक्यात आणली नाही ना. जर तुम्ही सांगून जर गेले असते तर आम्ही काही आरोप आरोप नसा केला. तुम्ही सांगून न गेले, देशाची सुरक्षा तुम्ही धोक्यात आणलेली आहे. तुम याच्यावर कठोरात कठोर कारवाई कारवाई होणे, यांची प्रॉपर्टी तपासण्यात यावी.